राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार शरद पवार गट आता पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा होऊ लागली आहे आणि पूर्वी अनेक जण म्हणायचे की राष्ट्रवादी हा असा पक्ष आहे जो बिना राहू शकत नाही मागील काही महिन्यांमध्ये शरद पवार अजित पवार यांच्या खूप गाठीही वाढल्या आहेत आणि त्यांच्या भेटी ज्या आहेत ते खूप सहज ते एकमेकांशी संभाषणही करत आहेत जुनू काय असं काही घडलंच नव्हतं दोघांमध्ये दो काय भांडणच झाली नाही आणि अनेकांचं म्हणणं असं आहे की शरद पवार गटातील एक गट असा आहे जो म्हणत आहे की आपण अजित पवार यांच्या बरोबर जाऊया आणि सत्तेमध्ये सामील होऊया तर दुसरा एक गट असा आहे त्यांचं म्हणणं आहे की आपण आता यांच्या विरुद्ध लढलो भाजप विरुद्ध त्यामुळे कुठेही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हो, आपण भाजप सोबत राहू शकत नाही ते आपल्या विचारधाराच्या विरुद्ध आहे त्यामुळे आता शरद पवार गटातच दोन गट पडले आहे जे एक गट म्हणतोय की आपण अजितदादांबरोबर जाऊन सत्तेत वाटे होऊ आणि दुसरा गट म्हणत आहे की नाही जायचं शेवटी शरद पवार यांनी असं विधान केलं की सुप्रियाताईच ठरवतील की अजितदादांबरोबर जायचं की नाही जायचं दोन्ही पक्ष एकत्र आले तर शरद पवार गटातील जे दहा खासदारांच्या जोरावर सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रीपदही भेटू शकतं आणि तसंच नरेंद्र मोदी यांना पण त्यांचं सरकार जे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यावर अवलंबून आहे त्या शरद पवार गट त्यांच्यामध्ये सामील झाला त्यांना पाठिंबा दिला भाजपला तर केंद्रामध्ये त्यांचं नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांची वर जे अवलंबूनता आहे ती कुठेतरी कमी होईल असंही बोललं जात आहे त्यामुळे आता बघावं लागेल पुढील काही दिवसांमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येतील हे दोन्ही गट असेच विभागून हच राहतील